आगामी विधानसभा निवडणुकीत आम्ही आमचं आक्रमकपणे काम करणार आहोत- सुनील तटकरे. आज कोर कमिटीची बैठक पार पडली. लोकसभा निवडणूक पार पडली त्या अनुषंगाने आढावा घेतला. पक्षाला आणि महायुतीलाही काही फायदा या निवडणुकीत मिळू शकला नाही. आगामी विधानसभा निवडणुकीत आक्रमकपणे आम्ही आमचं कामच करणार आहोत. आमदार संपर्कात आहेत या जाणीवपूर्वक अफवा आहेत. राष्ट्रवादी पक्षाचे आमदार एक संघ सोबत आहेत. निवडणुकीत देखील कशा प्रकारे अफवा, खोटे व्हिडिओ प्रसारित करण्यात आले आहेत. मंत्रिमंडळ विस्तारासंदर्भात महायुतीचे नेते एकत्रित येऊन निर्णय घेतील. आज संध्याकाळच्या बैठकीला राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे आमदार येतील. जे पूर्वी आमच्या सोबत होते ते सगळे आमदार आज देखील सोबत आहेत. आमदारांच्या झालेल्या निवडणुकीसंदर्भात मत काय आहे हे जाणून घेतलं जाईल, चर्चा केली जाईल. अजित पवार, मी आणि प्रफुल्लभाई पटेल आणि खासदार NDAच्या बैठकीला आम्ही जाणार आहोत.
लोकसभेच्या निकालानंतरची पहिली बैठक जी आहे ती पार पडली.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कोर ग्रुपची बैठक
तुझा बूम पकडला पण नाही. तुझा फोटो नको देऊ, त्यांच्या तोंडात जात होता बूम.
पोलीसची गाडी काढायला लावा ना, पोलीसची गाडी काढायला लावा ना, कोणाची आहे ती?
नीट बोल.
पोलिसांची गाडी काढायला लावा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कोर ग्रुपची बैठक आज राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा, कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई पटेल यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी संपन्न झाली. एकंदरीत लोकसभेच्या निवडणुकीचा आम्ही पूर्णपणाने आढावा त्या ठिकाणी घेतला. महाराष्ट्रामध्ये अपेक्षित असलेलं यश पक्षालाही मिळू शकलं नाही आणि NDAला मिळू शकलं नाही. या संदर्भामध्ये सविस्तरपणाने आम्ही त्या ठिकाणी चर्चा केली. आज संध्याकाळीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदारांची सुद्धा बैठक त्या ठिकाणी आहे. 10 जूनला आमचा 25वा वर्धापन दिन आम्ही साजरा करणार आहोत. त्या अनुषंगाने सुद्धा पक्षाचे कार्यक्रम का असावेत, कशा पद्धतीने तो सप्ताह साजरा करत असताना वेगवेगळे सामाजिक उपक्रम आपण हातामध्ये घेऊ शकतो, या साऱ्याच विषयावरती त्या ठिकाणी चर्चा झालेली आहे. आमदार महोदयांच्या बैठकीमध्ये सुद्धा आज सकाळच्या कोर ग्रुपच्या बैठकीमध्ये आम्ही जे काही निष्कर्षापर्यंत पोहोचलेलो होतो, आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वच आमदारांचं सुद्धा मनोगत आम्ही ऐकून घेऊ. त्यांच्या त्यांच्या मतदारसंघातली स्थिती, लोकसभेच्या एकंदरीत निवडणूक या साऱ्याच्या दृष्टिकोनातून आज आम्ही त्या ठिकाणी चर्चा करणार आहोत. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आगामी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अतिशय आक्रमकपणाने उत्तम संघटन त्या ठिकाणी करत महायुतीच्या माध्यमातून आम्ही जे काही सामोरं जाणार आहोत त्याही संदर्भामध्ये आज आम्ही त्या ठिकाणी थोडीफार चर्चा केलेली आहे.
बैठकीत अशी काही मागणी करण्यात आली की घटक पक्षांनी भेटून मंत्रिमंडळाचा विस्तार लवकर केला पाहिजे, जेणेकरून ही परिस्थिती सुधारता येईल, अशी काही मागणी झाली का?
नाही, तशी चर्चा आज या ठिकाणी काही झालेली नाही आणि या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री एकत्रितपणाने बसून त्या संदर्भातला निर्णय घेऊ शकतील.
सर, आपले 12 ते 14 आमदार हे शरद पवारांच्या संपर्कात असल्याची माहिती मिळते, याबद्दल काय प्रतिक्रिया?
या केवळ अफवा जाणीवपूर्वक त्या ठिकाणी पसरवल्या जात आहेत. एका निवडणुकीमध्ये जे काय वातावरण संबंध महाराष्ट्रामध्ये तयार झालं होतं त्याच्यामुळे यश मिळाल्याच्यामुळे काही माणसं हुरळून जातात, ही वस्तुस्थिती खरी आहे. परंतु निवडणुकीच्या कालावधीमध्ये सुद्धा कोणी फेक व्हिडिओ तयार केले, कशा कशा पद्धतीने कुठल्या कुठल्या वेळेला कुठल्या कुठल्या लोकसभा मतदारसंघामध्ये ते प्रसारित केले, या साऱ्याची माहिती आमच्याकडे नक्कीच त्या ठिकाणी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सगळे आमदार एकसंघ ठामपणाने दादांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आहेत. उलट मागे जी काय अनौपचारिक चर्चेमध्ये मी जे म्हटलेलं होतं की काही जण काँग्रेसच्या जे संपर्कात आहेत, आता त्यांचं ते ठरवतील, यापेक्षा काय मला या विषयावरती अधिक काय सांगायचं नाही आहे.
मंत्रिमंडळ विस्ताराची मागणी करणार का मंत्रिमंडळ विस्ताराची मागणी करणार का लवकरात लवकर व्हावा?
आमदारांची आज बैठक होणार आहे, नेमकं काय मार्गदर्शन केलं जाणार आहे आमदारांना?
मी मगाशी सांगितलं की मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री त्या संदर्भामध्ये एकत्रितपणाने बसून मंत्रिमंडळ, मगाशी सांगितलं की मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री त्या संदर्भामध्ये एकत्रितपणाने बसून मंत्रिमंडळाच्या विस्ताराच्या बाबतीमध्ये केंद्रीय शीर्षस्थ नेतृत्वाजवळ चर्चा करून योग्य तो निर्णय घेतीलच.
सर, कॅबिनेटमध्ये मंत्रीपद आणि राज्यमंत्रीपद अशा दोन जागांसाठी मागणी करण्यात येत आहे तुमच्या पक्षाकडून.
आमदारांची एक
नेमक्या कोणत्या जागांसाठी मागणी करण्यात येते?
मी ज्यावेळेला स्पष्ट एका प्रश्नाचं उत्तर दिलं की आजच्या आमच्या बैठकीमध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार हा अजेंडावरचा विषय त्या ठिकाणी नव्हता. मंत्रिमंडळाच्या विस्ताराच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री केंद्रीय नेतृत्वाच्या जवळ बसून योग्य वेळेला योग्य तो निर्णय त्या ठिकाणी घेतील.
आमदारांना आज जे आमदार येणार आहेत आमदारांना नेमकं काय मार्गदर्शन केलं जाणार आहे, काय कोणता आढावा नेमका त्यांच्याकडनं घेतला जाणार आहे?
हिंदी में जानना चाहेंगे, आज बैठक में क्या कुछ चर्चा हुआ? तटकरे सर, हिंदी में, हिंदी बताइए सर।
आज ज्यावेळेला
सगळ्या आमदारांशी संपर्क होऊ शकलाय का आज मंत्रिमंडळ?
तटकरे सर, हिंदी में जानना चाहेंगे, बैठक में क्या कुछ चर्चा किया गया?
बोला
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व आमदार त्या ठिकाणी येतील.
तटकरे सर.
एक दोघे जण बाहेर आहेत, जसे आज आमचे झिरवाळ साहेब त्या ठिकाणी बाहेर होते, त्याच्यामुळे ते त्या ठिकाणी आज उपस्थित राहू शकले नाही. अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वच आमदार जे आम्ही निर्णय घेत असताना सोबत होते ते त्या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. मी मगाशी वारंवार आपल्याला सांगताना हे सांगितलं की आजच्या बैठकीमध्ये आमदारांचं मत, मनोगत लोकसभेच्या निवडणुकीच्या विषयामध्ये त्या सगळ्या परिसरामध्ये त्यांच्या त्यांच्या विधानसभा मतदारसंघातले असलेले अनुभव आम्ही त्या ठिकाणी निश्चितपणाने ऐकून घेणार आहोत. मी आपल्याला दुसरंही सांगितलं की 10 तारखेचा 25वा वर्धापन दिन साजरा करण्याच्या हिशोबाने जे काय कार्यक्रम दिले जातील, 10 तारखेला आम्ही षण्मुखानंदमध्ये वर्धापन दिन साजरा करणार आहोत. त्यावेळेला राज्याची म्हणजे फ्रंटलचे प्रमुख, जिल्ह्याचे अध्यक्ष, सर्व आमदार त्या ठिकाणी उपस्थित राहतील आणि तो पूर्ण आठवडा त्या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वर्धापन दिन साजरा करणार आहोत.
सर, काल एनडीएच्या बैठकीमध्ये
शिंदे गटाकडून असा वारंवार आरोप केला जातो की अजित पवारांचा काय फायदा
काही विधानसभेत आपले जे आमदार आहेत त्यांच्या काही जणांचं असं मत होतं की महायुतीच्या मित्रपक्षांनी काम केलं नाही. खरंच असं झालंय का? कारण की
एक मुद्दा असा आहे की आज आम्ही कोर ग्रुपमध्ये सगळ्या लोकसभा मतदारसंघाचा आढावा त्या ठिकाणी घेतला. सगळ्या म्हणजे 48, त्यामध्ये काय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निवडणूक लढला त्या ठिकाणचा नव्हे तर सर्व ठिकाणचा. आणि त्याचबरोबर ती ज्या वेळेला विधानसभा सदस्य, विधान परिषद सदस्य यांची संध्याकाळची बैठक होईल त्यावेळेला सुद्धा त्यांच्याकडून त्या विषयाच्या बाबतीमध्ये त्यांचं मत काय, एकंदरीत अनुभव त्या सगळ्या मतदारसंघामध्ये लोकसभेची निवडणूक महायुती म्हणून लढवत असताना आला, त्या सर्वाचा आम्ही त्या ठिकाणी आढावा घेणार आहोत. त्यानंतर आम्ही सर्वजण त्यांच्याशी चर्चाही त्या बाबतीमध्ये करू आणि मग पुन्हा एकदा आपल्याजवळ त्या विषयावरती मी चर्चा.
शिंदे गटाकडून असा वारंवार प्रश्न उपस्थित केला जातो की
अजितदादा राष्ट्रीय अध्यक्ष, प्रफुल्लभाई कार्याध्यक्ष आणि सुनील तटकरे या लोकसभा सदस्य म्हणून NDAच्या सर्व खासदारांची जी बैठक बोलवलेली आहे सेंट्रल हॉलमध्ये, त्याला आम्ही त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहोत. NDA म्हणून नंतर माननीय राष्ट्रपती महोदयांची भेट जी मागितलेली आहे त्याला सुद्धा आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत. धन्यवाद.